ज्या मुली कंकण घालतात त्यांना भविष्यकाळात कुठली चिंता, अडचण, अन्याय हा प्रकार होत नाही. एवढी ताकद कंकणांची आहे, बांगड्यांची आहे. म्हणून त्याला विज्ञानात खूप महत्त्व आहे. मला सायन्समधून बोलता येईल की लाखो वर्षापासून भगिनी कंकण का घालतात म्हणून. आपल्या मनगटात तीन बटणं आहेत आणि ज्यावेळी भगिनी थकतात स्वयंपाक करताना, काम करताना, त्यावेळी कंकणं मागे पुढे करतात. त्या कंकणांनी ती बटणं ॲक्युप्रेशरप्रमाणे दबली जातात आणि त्या मिनिटात त्यांचा थकवा दूर होतो आणि त्यांना निरोगी जीवन प्राप्त होतं. म्हणून पूर्वाचार्यांनी सायन्स, अध्यात्म याचा मेळ घालून भगिनींना कंकण हे मिसाईल दिलेलं आहे. आणि उद्या कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या आणि शिकवणाऱ्या लोकांना आपण हे विज्ञानातून हे अध्यात्म सांगा, तसं त्यांना पटणार नाही. आणि आजपर्यंत जे जे अन्याय झाले असतील ते बिना कंकणाच्या माता भगिनींवर झालेले आहेत. आणि आमच्या ज्या भगिनी आहेत त्या झाशीच्या राणीप्रमाणे नऊ नऊ कंकण हातात घालतात. कोणाची हिंमत नाही वरती डोळा करण्याची.